नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं I टीचा shetkari या युट्यूब चॅनलमध्ये. तर शंभर दिवस शंभर औषधं मी तुम्हाला सांगणार आहे. याचा आज दिवस चौथा आहे आणि आजचे कीटकनाशक आहे लेन्सर गोल्ड हे. तर हे जे लेन्सर गोल्ड आहे मित्रांनो, हे बनवलेलं आहे U P L कंपनीने. तर याचं काम कसं करतं हे स्पर्शजन्य आणि आंतरप्रवाही, तर ते मी एक मिनिटात सांगतो तुम्हाला. तर स्पर्शजन्य म्हणजे काय, उदाहरणार्थ हे पान आहे तुमच्या झाडाचं, तर ह्यावरती ज्यावेळेस तुम्ही स्प्रे करता तर ह्या पानाच्या सराउंडिंग म्हणजे या पानावरती जे कीटक आहेत ना मित्रांनो, या कीटकांच्या ज्यावेळेस संपर्कामध्ये हे औषध येतं त्याच वेळेस ते कीटक मरतात, त्यांना लकवा होतो, पॅरालिसिस होतो, ते कीटक अन्न पाणी खाण्याचं बंद करतात, अन्न पाणी सोडून देतात आणि ते कीटक परिणामी एक ते दीड दिवसात म्हणा किंवा दोन दिवसात म्हणा हे कीटक मरून जातात. हे झालं स्पर्शजन्य, म्हणजे काय की पानावरती औषध पडलं, त्या पानावर कीटक आहे, त्या कीटकांच्या संपर्कात हे औषध आलं. चला तर आता मी सांगतो आंतरप्रवाही म्हणजे काय. तर हे जे झाड आहे ना मित्रांनो, आंतरप्रवाही सोपं आहे समजायला की हे जे झाड आहे मित्रांनो, हे झाड आहे, उदाहरणार्थ समजा हे झाड आहे, तर तुम्ही मारलं आणि ह्या झाडाच्या इथे औषध पडलं तर कोणत्याही एका पानावर पडलं किंवा तुम्ही मुळांद्वारे जरी याची ड्रेंचिंग केली, बरोबर ना, तर मुळं काय करतात, मुळं त्याला शोषून घेतात आणि झाडाच्या शेंड्यांपर्यंत पोहोचवतात. बघा बरं का, आंतरप्रवाही म्हणजे काय, मुळांकडनं शेंड्यापर्यंत जातं, पर्क्युलेशन होतं त्याचं पूर्ण. आणि जर तुम्ही याचा स्प्रे केला म्हणजे फवारा मारला तर पानांवरती जरी पडलं नाही का तरी ते पानांमधून शोषून मुळांपर्यंत पोहोचवतं. हे झालं तुमचं आंतरप्रवाही, बरोबर. आता हे लेन्सर गोल्डचं तुम्हाला हे समजलं असं, स्पर्शजन्य आणि आंतरप्रवाही हे दोन याचे मोड ऑफ ऍक्शन आहे. आता याचं जे याच्यामध्ये जे कंटेंट आहे ते कोणत्या ग्रुपचे आहे, आता मी कीटकनाशकांचे काही ग्रुप असतात मित्रांनो, ऑर्गॅनोफॉस्फेट असो किंवा तुमचे कार्बामेट असो किंवा सिंथेटिक पायरेथ्रॉइड्स असो, एव्हरमेक्टिन असो किंवा त्यांच्यानंतर स्पिनोसिस असो, बायोलॉजिकल असो, कार्बामेट, असे बरेचसे ग्रुप आहे. तर त्यापैकी हे जे कीटकनाशक आहे ना, ऑर्गॅनोफॉस्फेट आणि निओनिकोटिनॉइड्स या ग्रुपमधला आहे. म्हणजे ऑर्गॅनोफॉस्फेट ग्रुपशी बिलॉंग करतं तुमचं ॲसिफेट, हे जे घटक आहे ॲसिफेट पन्नास टक्के हा या कीटकनाशकामध्ये आहे. आणि दुसरा म्हणजे कोणता, इमिडोक्लोरोपिड, हे एक पॉईंट आठ टक्के एस पी, एस पी म्हणजे काय, सोल्युबल पावडर, म्हणजे पावडर फॉर्म मध्ये येतं. हे जे दुसरं घटक आहे ना मित्रांनो इमिडाक्लोप्रिड, तर हे निओनिकोटिनॉइड्स या ग्रुपशी बिलॉंग करतात. तुम्ही हे नावं ध्यानात ठेवू नका, इंग्लिश नाव आहे. मी एखाद्या व्हिडिओमध्ये सविस्तर हे जे ग्रुप आहे ना कीटकनाशकांचे, ग्रुप वाईज मी एक्सप्लेनेशन देईल. तुम्ही आता एकच ध्यानात ठेवा, हे कीटकनाशक याचं हे काय काम करतं हे, आणि ॲसिड याचे कंटेंट ॲसिफेट पन्नास टक्के आणि इमिडाक्लोप्रिड एक पॉईंट आठ टक्के एस पी. एस पी म्हणजे काय का सोल्युबल पावडर आहे, म्हणजे जी पावडर आता समजा पिठी साखर आहे आपली खाण्याची, ती पिठी साखरेची पावडर आपण पाण्यात टाकली कसं इमिडिएटली म्हणजे ताबडतोब पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळून जाते ना, तशा प्रकारे हे लेन्सर गोल्ड कीटकनाशक येतं. तर आता हे जे कीटकनाशक आहे मित्रांनो, याचे फायदे काय, आपण हे फवारणार वगैरे सगळं आहे, पण याचे फायदे काय की जलद परिणाम, का बरं काय कॉन्टॅक्ट आहे, बरोबर. जलद परिणाम म्हणजे काय, तुम्ही मारलं चोवीस तास म्हणा, छत्तीस तास, अठ्ठेचाळीस तासाच्या आत तुम्हाला रिझल्ट भेटणार, तुमचे किडी जे आहे ते मरणार, बरोबर.
आणि सेकंड म्हणजे काय, दीर्घकाळ नियंत्रण, वीस ते पंचवीस दिवस नियंत्रण. कसं काय? आंतरप्रवाही मित्रांनो, मुळांपासून तर शेंड्यापर्यंत किंवा शेंड्यापासून तर मुळांपर्यंत याचं पर्क्युलेशन झालेलं आहे. तुमच्या झाडामध्ये आंतरप्रवाही असल्यामुळे सगळीकडे याचं पर्क्युलेशन झालं. काही कीटक आज जरी तुमच्या झाडावरले मेले, काही कीटक दुसऱ्या प्लॉटवरून उडून जरी तुमच्या झाडावरती आले, त्याचे तुमच्या झाडामधील काही पार्ट, पान वगैरे त्यांनी अन्न पदार्थ खाल्ले, झाडाचे पाला वगैरे खाल्ला, रस शोषक किडी असो त्यांनी रस शोषून घेतला झाडामध्ये, थ्रिप्स असो काही असो ह्या कीटकांनी, तर त्याचा दीर्घकाळ नियंत्रण कसं असतं, कारण ते झाडामध्ये पर्क्युलेशन झालेलं असतं, त्याच्यामुळे ते दीर्घकाळ नियंत्रण आपल्याला भेटतं. हे झालं लेन्सर गोल्डचं फीचर. आता रे लेन्सर गोल्ड कोणत्या कोणत्या कीटकांना मारतं मित्रांनो, तर हे बघा, मावा जो आहे ना, मावा तुमचा हिरवा मावा असो, काळा मावा असो, कोणताही मावा असो, सगळा मावा त्याचा गेम करणार आहे मित्रांनो. आता दुसरं तुमच्या थ्रिप्स जे आहे ना मित्रांनो, थ्रिप्सही मारतंय बघा, मावा मारतं, थ्रिप्स मारतं, तुडतुडे मारतं. हे बघा, तुडतुडे रसशोषक म्हणजे जे तुमचे रस शोषणार, तुम्ही फुलकिडी वगैरे म्हणता त्याला. बघा आता कांद्याचं, कांद्यावरती करपा वगैरे जे फुलकिडीमुळे येतो, हे सगळं यालाही मारतं. आता पांढरी माशी बघा, हे बघा पांढऱ्या माशीचा एक कार्यक्रम करून टाकणार आहे. जी पांढरी माशी सोयाबीनमध्ये वगैरे इकडे जे तुमचा येलो मोजॅक असो, तो जो इकडनं तिकडे ट्रान्सफर करायचं काम, म्हणजे पांढऱ्या माशीचा वाहक जे म्हणतो आपण, ते येलो मोजॅकचं वाहक ही पांढरी माशी, तिचाही कार्यक्रम करणारी. खोड खोडाळी, खोडामध्ये भेटणारी खोडाळी जी आहे मित्रांनो, त्याचाही कार्यक्रम करतो. म्हणजे हे एकाच टायमाला हे लेन्सर गोल्ड तुमचं मावा उडवतं, थ्रिप्सही उडवतं, तुडतुडे मारतं, पांढरी माशी, खोडाळी, हे सगळ्यांचं गेम करून टाकणार मित्रांनो हे लेन्सर गोल्ड, कारण स्पर्शजन्य आंतरप्रवाही, बरोबर. आता याचा फवारा तुम्ही कुठं कुठं मारायचा, आता हे बघा सर्व प्रकारच्या पालेभाज्या असो, आता कोणतं तुमचा मिरची, टोमॅटो, काकडी, दुधी भोपळा असो, वांगे, कारली, दोडका, भेंडी, गवार, सगळ्या प्रकारच्या पालेभाज्या, बरोबर. त्याच्यानंतर तूर, तुरीमध्ये पण चालणार मित्रांनो. तुरीमध्ये कशावरती चालणार, तुमची खोडाळी असो, शेंडाळी असो, याच्यावरती सुद्धा काम करणार. हरभऱ्यामध्ये एक आळी, आळी वर्गावर काम करणार, हरभऱ्यामध्ये कापसातही बोंडाळी वगैरे त्याच्यावरती काम करणार, कारण खोडाळी म्हणजे बाकीच्या प्रकारच्या आळ्याही कंट्रोल करतं, सोयाबीनमध्ये काम करतंय मित्रांनो. तर हे बघा, हे एवढ्या प्रकारच्या पिकांवरती काम करतं, हे कीटकं मारतं, याचं हे काम आहे स्पर्शजन्य आंतरप्रवाही. आणि याच्यात घटक कोणते, ॲसिपेट आणि इमिडाक्लोप्रिड, बरोबर. तर मित्रांनो अतिशय छान औषध आहे लेन्सर गोल्ड कीटकनाशक, टॉपचा आहे. आणि मित्रांनो अशाच नवनवीन व्हिडिओसाठी, नवनवीन माहितीसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा.